नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे. Anu chya रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण पावभाजी बनवणार आहे. त्यासाठी मी फ्लावर बारीक चिरून घेतलेले आहे, शिमला मिरची पण बारीक चिरून घेतलेली आहे, गाजर खिसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी बीट पण खिसून घेतलेले आहे, इथं मटर घेतलेले आहे. इथं मी बटाटा चिरून घेतलेले आहेत मधून कट करून, जेणेकरून एकसारखे शिजते. चला आपण हे साहित्य सगळं पावभाजीचं यामध्ये टाकूता. यामध्ये आपण पाणी ॲड करूता, पाणी टाकून घेऊ. आता आपण हे ह्या बटाट्यामध्ये पण आपण पाणी टाकून घेऊ. बघू शकता मी इथं कुकर घेतलेले आहे, त्यामध्ये बुडाला स्टँड ठेवलेला आहे. तर आपण सहज असे डबे ठेवून घेऊ. बघू शकता आपण कुकर लावलेला आहे. मीडियम गॅसवर कुकरला 3 सीट्या करून घेऊ. 3 सीट्या करून घ्यायच्या. बघू शकता कुकरला 3 सीट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण झाकण उघडू. बघू शकता मस्त पैकी असं आपण शिजून झालेलं आहे. बघू शकता असं मस्त मिक्स करून मिश्रण केल्यावर हे बघा आपले बटाटे शिजलेले आहेत. यावरले आपण साल्ट काढून घेऊ. बघू शकता आपले बटाटे साल्ट काढून झाले. तर आपण असं मस्तपैकी बटाटे खिसून घेऊ. तुम्ही भाज्यामध्ये जे पेन केलं आहे ना त्याच्या तसं पण करू शकता, असं खिसावंच म्हणून नाही आहे. बघू शकता भाज्या मस्त असं स्पॅन करून घेतलेल्या आहेत. बटाटा पण खिसून घेतलेला आहे. आता आपण बटाटा स्पॅन केलेल्या भाजीमध्ये टाकूता. बघू शकता मी बटाटा टाकला आहे. मस्तपैकी भाज्या तसं मिक्स करून घेऊ. बघू शकता आपल्या भाज्या मस्त अशा बटाटा वगैरे स्पॅन करून घेतलेला आहे. तर इथे मी अद्रक लसूण पेस्ट, कांदे म्हणजे मीडियम साईजचे 4-5 असे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 2-3 टमाटे, 3 टमाटे, 4 टमाटे असे घेतले होते, ते पण असं बारीक चिरून घेतलेले आहेत, कारण की पावभाजीला टोमॅटो कांदा जास्त लागतो. बघू शकता मी ते कढई गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये 2.5 चमचे बटर ॲड केलेले आहे.
बघू शकता, आपलं बटर ही झालेलं आहे. बारीक चिरलेला कांदा ॲड करूत आता. बघू शकता, बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. मस्त असं 5 ते 6 मिनिट असं सोनेरी कलर यायसारखं, सोनेरी कलर आले पाहिजे. सोनेरी कलर असं मस्त असं परतून घेऊ सोनेरी कलर येईपर्यंत. बघू शकता, आपल्या कांद्याला लालसर कलर आलेला आहे. शक्यतो पावभाजी करायची म्हटलं ना, कांद्याचं प्रमाण जास्त पाहिजे, जेणेकरून भाजी चव उतरते त्याची, छान लागते. यामध्ये टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करू. पावभाजी मसाला मी 2 चमचे पावभाजी मसाला घेतला आहे छोट्या चमच्याने. 1.5 चमचा लाल मिरची पावडर. तुमच्या घरात जे आपण डेली रेसिपीसाठी वापरतो ना, ते पण यूज करू शकता. आलं लसूण पेस्ट, मस्त आता मिक्स करून घेऊ. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. 5 मिनिट असं का आपलं टोमॅटो शिजवून घेऊ, जेणेकरून बाजून असं तेल सोडले पाहिजे. बघू शकता, मस्त असं भोवताली तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण भाज्या टाकून घेऊ. मस्त असं मिक्स करून घेऊ. हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करू.
7 ते 8 मिनिट असं रट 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 शिजला पाहिजे, पावभाजी शिजली पाहिजे भाजी. जसं गावाकडं कुरडयाचा चीक वगैरे बोलतात, रट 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 तसा शिजला पाहिजे. बघू शकता, मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. बघू शकता, मी असं पावमधून कापून घेतलेले आहेत. ह्याला आपण बटर लावून तव्यावर भाजून घेऊ. बघू शकता, मी बटर टाकलेलं आहे. मस्त असा आपण भाजून घेऊ. तुम्ही मसाला पण लावू शकता. मस्त असं भाजून घेता पाव. ह्याला बटर. बघू शकता, आपली भाजी मस्त अशी झालेली आहे. बघू शकता, आपली पावभाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. शेअर करा. धन्यवाद.